Dharniche chaitanya. थेंबा थेंबानं धरणी आज न्हाऊन निघाली, तिच्या कोमेजल्या मनी चैतन्याची जागा आली. कसे कळायाचे तुला त्याचे मनीचे ग गाणे, रोमा रोमात भिनली त्याच्या देहाचे गे वारे. तापलेल्या मातीलाही आज वाटे शांत शांत, धारा निघताना वाटे देह झाला ग निवांत. नाती गोती तिथे वाटतात दूर दूर, आला पाऊस ग तेव्हा थेंबा थेंबाचे गसर. धारा पडल्या ग येथे न्हाली धरणी देवता, नको थांबूच न एक त्याच्या मुखीची आर्तता. आली जाग तेव्हा माय म्हणाली ग मला, उठ लेक उठ आता धरणी दुभंगली तेला. वाटे पडावा पडावा तोच माझ्या मनातून, नको होवावी पहाट झाले चिंब माझे मन, झाले चिंब माझे मन.